स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना, तर या योजनेचा निधी वितरित करण्याबाबत एक जी आर आलेला आहे आणि हा निधी जो आहे तो दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातला असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरची ही आहे डेट. तर इथे पाहू शकता इथे आहे प्रस्तावना. तर आता आपण काय इथे तुम्ही पाहू शकता प्रस्तावना की जी शासनाकडे पाठवली जाते, कशा प्रकारच्या मागण्या असतात आणि त्याच्यावर काय शासन निर्णय निघालेला आहे तो असतो खाली, आपल्यासाठी महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तर चला मग पाहूया आपण कशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो शासनाकडून काढण्यात आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग व इतर मागास प्रवर्ग या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना चौतीस स्लॅश शिष्यवृत्ती व विद्यावेतन या उद्दिष्टांतर्गत प्रलंबित असलेली शिष्यवृत्ती फ्रीशिप अदा करण्यासाठी मंजूर अर्थसंकल्पीय प्लस पूरक मागणी तरतुदीपैकी वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या निधीच्या अनुषंगाने खालील वितरणपत्र वितरणपत्रात नमूद लेखाशीर्षाकरिता एकूण रुपये सहाशे सदुसष्ट कोटी पंचावन्न लाख बारा हजार इतका निधी संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांना वितरित करण्यास सदर शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर जे विद्यार्थी आहेत दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस या वर्षात आर्थिक वर्षात की कोणत्या जाती असणार आहेत विद्यार्थ्याच्या, तर त्या आहेत विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागास वर विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग या विद्यार्थ्यांना चौतीस स्लॅश शिष्यवृत्ती विद्यावेतन देण्यासाठी सहाशे सदुसष्ट कोटी पंचावन्न लाख बारा हजार इतका निधी जो आहे तो शासनाने वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. आणि ही माहिती आपण आपल्या या आलेल्या जी आरमधून पाहिलेली आहे. आणि कशा प्रकारे हा निधी वितरित करण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत, कशा प्रकारे वितरित करावा याविषयीची माहिती या चॅटमध्ये जी आहे ती दिलेली आहे. तर मुद्दा क्रमांक दोन शासन निर्णयामधील आता आपण पाहूया. सदर योजनेकरिता संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे हे नियंत्रक अधिकारी राहतील. नियंत्रण अधिकारी यांनी उपरोक्तप्रमाणे विहित करण्यात आलेल्या तरतुदीच्या मर्यादेत विहित योजनेचा खर्च करावा. सदर निधी खर्च झाल्यावर खर्चाचे विवरण व उपयोगिता प्रमाणपत्र न चुकता शासनास सदर सादर करण्याची जबाबदारी संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांची राहील. म्हणजेच ही योजना म्हणजेच हा निधी कोणत्या विभागास कोणत्या अधिकाऱ्यास वाटायची जबाबदारी दिलेली आहे त्याविषयीची माहिती आहे. कोणाचं नियंत्रण याच्यावर राहणार आहे, कोणते अधिकारी कोणती म संचालनालय कुठे, पुणे, हे जे सर्व माहिती आहे ती याच्या खालचे निर्देश जे आहे ते दिलेले आहेत. तर चला मग आता आपण त्याच्या खालचा मुद्दा क्रमांक तीन पाहूया. तर इथे पाहू शकता तुम्ही, योजनेअंतर्गत चालू आर्थिक वर्षातील खर्चाचे तसेच मागील वर्षातील खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे नियंत्रक अधिकारी यांनी तपासण्याच्या आधून अधीन राहून निधी खर्च करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकाऱ्यांची राहील. तसेच वित्तीय नियमावली, महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमपुस्तिका तसेच वित्त विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाचे परिपत्रकातील अटी व शासन शर्तीनुसार सदर निधी खर्च करताना कोणतीही वित्त व्यत्यय अधिनियम अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी संचालक इतर विभाग बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांची राहील. म्हणजे जे जे शासनाने दिलेले संचालकाला किंवा संचालन मंडळ आहे त्यांना दिलेले निर्देश आहेत. तर जी महत्त्वाची माहिती होती ती आपण या शासन निर्णयामधील पाहिलेली आहे की कशा प्रकारे निधी किती मोठा उपलब्ध झाला आहे आणि याच्यामध्ये कोणकोणत्या जातींचा समावेश देखील असणार आहे, या सर्व विषयांची देखील आपण माहिती पाहिलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला एक लाईक करा.